नमस्कार, मी neha, Neha'skitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिश्र पिठाचे धिरडे. चला तर मग सुरुवात करूया. धिरडे तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा तीळ घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. आपल्याला यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि जिरा अर्धा चमचा लागणार आहे. आपण एका पातेल्यामध्ये बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ दोन्ही टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तीळ घालून घ्यायचं आहे. ओवा अर्धा चमचा घेतलाय, त्याला आपण असं क्रश करून टाकून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरा टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची पावडर थोडी वाढवू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी जिन्नस आपण एकत्र करून घ्यायची आहेत. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे आणि सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अशी हवी, एकदम व्यवस्थित तयार झाले. आता याला 5 ते 10 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊ. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण धिरडे करायला घेऊया. आपण तवा तापत ठेवलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरवून घेऊ आणि आता आपण हे धिरडे सोडू याच्यात.
आता व्यवस्थित आपण एक साईड शेकून घेऊया. ची साईड आपली कोरडी झालेली आहे. आता आपण याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि याच्या कडा सोडवून घेऊया. आणि पलटी मारून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूनेही थोडंसं आपण तेल सोडून घ्यायचं आहे. याने आपले धिरडे एकदम कुरकुरीत होतात. आणि मीडियम गॅसवर आपण दुसरी बाजू शेकून घेऊया. आपलं धिरडं तयार झालेलं आहे. दोन्ही साईडनी ते शेकलं गेलेलं आहे. आता आपण हेही काढून घेऊया. तवा आपला व्यवस्थित तापला आहे. आता आपण यामध्ये तेल सोडून घेऊ. आता आपण यामध्ये धिरडं टाकून घ्यायचं आहे. आता आपण तेल टाकून घ्यायचं आहे आणि कडा मोकळ्या करून आपलं धिरडे पलटी मारून घ्यायचे. आता दुसरी बाजू आपण व्यवस्थित शेकून घ्यायची. आपलं धिरडं तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.